नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मस्त अशी टिफिन सिरीजचा एपिसोड नंबर 15 घेऊन आले आहे. तोही पराठाच आहे. खूप भारी टेस्टी लागतो. माझ्या लेकाला तर पराठे म्हटलं की खूपच आवडतात. मग तो कोणत्याही भाजीचा असो, पनीरचा असो, कांद्याचा असो, कसलाही त्याला पराठा हा आवडतोच, आवडीने खातो तो पराठे असले की. त्याच्यासाठी काय केलेलं आहे, एक चपातीचा गोळा घेतलेला आहे. नॉर्मल आपली कणिक जशी मळतो त्याच चपातीचा. त्याच्यानंतर छान सुक्या पिठामध्ये घोळवून मस्त अशी लाटून घेतलेली आहे मोठीच्या मोठी. आणि पुन्हा याला आपण म्हणू शकतो 4 in 1 paratha, कारण का याच्यामध्ये 4 आपण वेगवेगळ्या स्टफिंग करणार आहोत. त्यानंतर मधल्या एका ह्याच्यामधून मधल्या बिंदूपासून एक कट मारायचा आहे अशा पद्धतीने. आणि नंतर आता एका चौकोनामध्ये किंवा एका त्रिकोणामध्ये म्हणा आपण काय टाकणार आहोत, तेल टाकायचं आहे थोडंसं आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. फक्त त्या त्रिकोणाभोवतीच एक चौकाची जी बाजू असते ना त्याच्यामध्येच तेवढ्यावरती तेल पसरवून घेतलेलं आहे. थोडीशी चिमूटभर हळद आपण पसरवायची आहे त्या भागामध्ये. व्यवस्थित सगळीकडे हळद पसरवून घेतलेली आहे. त्यानंतर टाकलेला आहे एक छोटा चमच्याभर जिरं टाकलेलं आहे, तेही व्यवस्थित त्या ह्याच्यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा, मस्त फाईनली चॉप करून घेतलेला आहे कांदा आणि तो नंतर आपण असा पद्धतीने पसरवायचा आहे. नंतर एका ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कोथिंबीर बारीक चिरलेली. जेव्हा घरात भाजी आपल्या काही नसेल ना त्या टायमाला आपण अशा पद्धतीचा पराठा वगैरे बनवून मुलांना खायला देऊ शकता किंवा टिफिनलाही देऊ शकता. त्याच्यामुळे अशा पराठे नक्की बनवायचे जेणेकरून आपल्याकडे भाजी नसेल तरी टेन्शन नाही आणि आपण अशा पद्धतीने मुलांना पटकन इझिली बनवून देऊ शकतो. आता त्याच्यानंतर मस्त असं कोथिंबीर एका ह्याच्यात टाकली. नंतर कांद्याच्या बाजूची जी स्लाईस होती ना त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे पेरी पेरी मसाला, म्हणजे जवळपास 1 ते 2 चमचे छोटे टाकलेले आहेत चमचे आपण पेरी पेरी मसाला, कारण का पेरी पेरी मसाल्याची टेस्टही खूप भारी लागते आणि सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते, त्याच्यामुळे आपण ह्याला पेरी पेरी मसाला पराठा म्हणू शकता. त्यानंतर एक एक फोल्ड असे फोल्ड करून घ्यायचे प्रॉपर असे आणि नंतर साईडला आपला जो साईडचा भाग असतो तोही व्यवस्थित चिटकवून द्यायचा आहे, थोडंसं प्रेस करायचं आहे, वरतून सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हा पराठा आपण आता हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. इतका भारी लागतो ना पराठा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. मस्त हलक्या हाताने इथे लाटून घेते. एका साईडला तवाही गरम करायला ठेवलेला आहे, छान तोही गरम होतोय. कुठेही मसाला जास्त बाहेर वगैरे येत नाही अजिबात आणि छान प्रॉपर लाटला जातो पराठा आपला. आणि स्टफिंग असते ती कोणतीच बाहेर येणार नाही ना, त्याच्यामुळे टेन्शनच नाही आपल्याला. आता इथे तवा गरम झालेला आहे, थोडंसं इथे तेल लावते. इथे तेल, तूप, बटर तुम्ही काही वापरू शकता. मी इथे आज तेल वापरते आहे. तेल थोडंसं पसरवून घेतलेलं आहे तव्यावर आणि आता हा पराठा आपण शेकवायला टाकायचा आहे त्याच्यावर तव्यावर. एका साईडने थोडासा हलकासा शेकला की पलटवून घ्यायचा आहे. अलटून पलटून असं मस्त असं शेकवून घ्यायचं आहे पराठा. वरतून पुन्हा तेल लावते दुसऱ्या साईडलाही. दोन्ही साईडने छान तेल वगैरे लावून, तेल, बटर, तूप जे काय असेल ते लावून व्यवस्थित प्रॉपर असं शेकवून घ्यायचं आहे. जेणेकरून गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवा, जेणेकरून कांदाही प्रॉपर आतमध्येपर्यंत शिजला जाईल, शेकला जाईल, तो कुठेही कच्चट असा राहणार नाही. त्यासाठी मस्त असं शेकवायचं आहे, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं खरपूस होईपर्यंत वगैरे. आणि आता हा थंड झाला की आपण टिफिनमध्ये आता भरायला घेऊया. अशा पद्धतीने बाकीचेही पराठे करून घेतलेले आहेत. मी आता टिफिनमध्ये फक्त पराठे देणार आहे. 2 पराठे ठेवलेले आहे इथे टिफिनमध्ये, बाकी काहीच द्यायची गरज लागत नाही. पेरी पेरी मसाल्याची टेस्टच एवढी भारी असते ना की त्याच्यावर सॉस वगैरेची गरज पडत नाही. आणि हा आपला मस्त असा पराठा तयार झालेला आहे. पेरी पेरी मसाला पराठा तयार झालेला आहे. टिफिन सिरीजचा एपिसोड नंबर 50 इथे कंप्लीट झालेला आहे. कसा वाटला मग तुम्हाला? I hope आवडला असेल आजचा हा व्हिडिओ. आजची ही रेसिपी आवडल्यास like, share, subscribe. Thank you.